नमस्कार, Preksha's Food Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी बघा, मी एक पॅटीसची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मस्त हेल्दी असे पॅटीस मी इथे बनवून दाखवलेले आहेत. तर हे पॅटीस मी बीटरूटपासून बनवलेले आहेत, बीटपासून बनवलेले आहेत. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी हा बटाटा घेतलेला आहे. बटाटा बॉईल करून साल काढून व्यवस्थित असा किसून घेतलेला आहे. त्याचसोबत यामध्ये आपण बीट घालून घेऊया. बीटसुद्धा मी किसून घेतलेला आहे. आता बीट घातल्याच्या नंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आपल्या टेस्टनुसार. त्यासोबत चवीपुरता मीठ घालायचं आहे, हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला पावडर. त्यासोबत यामध्ये मी लिंबाचा रस घालून घेते आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. त्यासोबत यामध्ये मी अर्धा कप एवढा मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे हे जे बॅटर आहे याला छान अशी बाइंडिंग येते. आता हे छान असं मी मळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये याचे छोटे छोटे आपल्याला पॅटीस तयार करून घ्यायचे आहेत. एकदम झटपट अशी रेसिपी तयार होते. तर इथे पॅटीस मी हा बनवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा शेप बनवू शकता. आता तुम्ही हे असंच सुद्धा फ्राय करू शकता, नाहीतर त्याला छान अशी कोटिंग आपल्याला करायची आहे. त्यासाठी बघा इथे मी घेतलेला आहे रवा आणि हा रवा मी बारीक रवा घेतलेला आहे. आता या बारीक रव्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं पॅटीस लोळचवून घ्यायचं आहे. बघा सर्व साईडने व्यवस्थित मी हा रवा लावून घेतलेला आहे आणि आता आपण हे फ्राय करायला घेऊया. रवा लावल्यामुळे हे जे पॅटीस आहेत ना एकदम थोडेसे क्रंची असे तयार होतात, कडक होतात आणि एक छान असं कोटिंग होतं. तर अशा प्रकारे बघा पॅनला तेल लावलेलं आहे आणि हे जे पॅटीस आहेत आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण डीप फ्राय करण्यापेक्षा जर तुम्ही असे थोड्याशा तेलामध्ये जरी केलात तरी हे छान असे पॅटीस आतपर्यंत शिजले जातात आणि मस्त अशी हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही हे जे पॅटीस आहेत लहान मुलांनासुद्धा खायला देऊ शकता. तर अशा प्रकारे इथे हे पॅटीस मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. गरमागरम पॅटीस इथे तयार झालेले आहेत. हे पॅटीस तुम्ही केचप बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही चटणीसोबतही कोणत्याही खाऊ शकता. तर अशा प्रकारे हे जी रेसिपी आहे तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचसोबत तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर प्रेक्षा फूड कॉर्नर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे यालासुद्धा प्रेस करा. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.